मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आता आम्ही चाललो आहे हेदवीला. हेदवीला चाललो आहे ताईकडे आणि त्याच्यानंतर तिथून जायचं आहे पिंपरला. पाठी राजा आहे. राजाच्या कोण आहे राजा?
मावशीकडे.
राजाच्या मावशीकडे जायचं आहे. तर चला जाऊया. काय मी पण एवढा नको मला अक्का.
तुला तुला परवा तर ठेवून की आहेत लाडू. माझ्या नको काढू.
हे पागला बंद कर हा. आम्ही आता नाश्ता करतो. मित्रांनो, आम्ही आता आलो ताईकडे. राजा आहे, सुशांत आहे, सुशांत. आणि आम्ही आता नाश्ता करतोय. नाश्त्याला आहे फरसाण, भाकरवडी, मेथीचा लाडू. आणि हा तुमसतोय. तर हाय मित्रांनो, आता आपण आलो आहे हेदवी गणेश मंदिरमध्ये आणि चला आतमध्ये जाऊया. आतमध्ये व्हिडिओ करायला अलाउड नाही आहे, तरी पण तुम्हाला मी जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवेन. काय मित्रांनो, मंदिरातून निघालो आहे आता आम्ही. दर्शन वगैरे घेतलेलं आणि आता चाललो आहे ब्राह्मण घळईवर, ब्राह्मण घळई बघायला. तर चला जाऊया. ब्राह्मण घळई बघायला जाऊया. हाय मित्रांनो, आता आम्ही आलो आहे समुद्र चौपाटीवर हेदवीच्या ब्राह्मण घळई बघायला. याआधी बघितलेली आहे, तरी पण आलं. तर चला जाऊया. तर हाय मित्रांनो, आता आपण आलोय ब्राह्मण गळईवर. तर तुम्हाला दाखवतो मी. ही पहा, आता भरती नाही आहे, त्यामुळे पाणी वरती येत नाही आहे. ही ब्राह्मण गळई आहे.
हाय मित्रांनो, आता निघालो आहे आम्ही. आता जायचं आहे पिंपरला, राजाच्या मावशीकडे. आणि हे आता आहे पाठून. तर चला जाऊया आता पिंपरला. 2:30 वाजलेत. समुद्राला भरती नाही आहे, त्यामुळे घळईमध्ये पाणी येत नव्हतं. तर चला. हाय मित्रांनो, तर आता आम्ही आलो आहे राजाच्या मावशीकडे. तुम्हाला दाखवतो राजाच्या मावशीचं घर. राजाच्या मावशीचं घर, पिंपरची मावशी आहे राजा साहेब. मित्रांनो, तर आता आम्ही आलो आहे मामीकडे, म्हणजे वेदूची आई. तर चला जाऊया घरी. कोण आहे काय तुम्ही? हाय मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे तळीवरती. राजाच्या गाडीचा जरा प्रॉब्लेम झाला आहे, तर चला जाऊया तळीवरती. तळीवरती भेटू, चला. हाय मित्रांनो, तर आत्ता आम्ही आलो आहे गॅरेजमध्ये आणि राजाच्या गाडीचं काम चालू झालं आहे. तर बघूया, तुम्हाला दाखवतो. गाडीचा प्रॉब्लेम आहे, वायर तुटलेली.
असू दे, उचलेल तो. तो मालिक कुठल्या दुकानात असतो मग?
ते काम करतोय तो गाडीचं.
राजाच्या गाडीचं काम झालंय, ओके झाले गाडी. तर आता आम्ही निघालो ATMमध्ये, पैसे काढायचे. तर चला ATMमध्ये जाऊया. तर हाय मित्रांनो, आता आम्ही आलो आहे हॉटेलमध्ये आणि हॉटेलमध्ये आलो आहे फक्त चहा प्यायला. हे बघा कसं होता काकू. तर आता आम्ही चाललोय घरी. काम झालंय आमचं तळीवरचं आणि आता आम्ही चाललोय घरी. तर चला जाऊया घरी. हाय मित्रांनो, आता आम्ही आलोय काकूकडे आणि इथं आम्हाला टालिया दिसलाय, म्हणजे काकून बघितला तर टालिया काढायचा आहे आता.
अरे का
आणि इथं काकू पण आहे, ही बघा लपले.
तुम्ही पण या.
हा बघा केवढा टालिया आहे. हा टालिया चावतं, हा सुजवतं.
वरणी वत वरणी.
तर मित्रांनो बघा कशा पद्धतीने टालिया काढतोय आम्ही.
याला
हट, हलवू नको म्हणजे.
हलवू नको, ए हलवू नकोस, नाही तर माश्या उडतील सगळ्या.
त्याला येदी पण आहे. काल एवढा धुकोट झाला इथं तरी उठत नच नाही. त्याला भीती पण नाही बा वाटत. ती गंधारीचा या काटू आहे. आणखीन वत वत पिचकारी मार.
थांब.
आता ती ही झाली, ओली झाली.
मूत खात आहे मी.
आता त्यांना सांगतोय पण हा बघ सगळं आता.
मला मास्का किती चावली गुलामान.